जाणाराला जावूद्या तिकडे झोका घेऊ द्या, जाणाराला जावूद्या तिकडे झोका घेऊ द्या, चुका त्यांच्या गाठीशी, साहेब खचू नका, जनता तुमच्या पाठीशी. जनतेला ठाऊक आहे त्यांचं हित कशात आहे, जनतेला ठाऊक आहे त्यांचं हित कशात आहे, सहकाराचा सलता काटा त्यांच्याही घशात आहे. आयुष्यभर खेळत राहिले ताटातल्या रोटीशी, साहेब खचू नका, जनता तुमच्या पाठीशी. सारे मिळून झुंजत राहू उसळलेल्या लाटेशी. खाऊन पिऊन खोंडांची श्रीमंत बैल झाली, खाऊन पिऊन खोंडांची श्रीमंत बैल झाली, लोकशाहीच्या पोळ्याला त्यांच्या गोठ्यात गेली. सत्तेसाठी भांडतोय ताट तांब्या वाटीशी, साहेब खचू नका, जनता तुमच्या पाठीशी. ते त्यांच्या जात्यावर नव्यानं ओवी गातील, ते त्यांच्या जात्यावर नव्यानं ओवी गातील, ते त्यांच्या शैलीत मलाही शिवी देतील. इमानदारीनं बेमान झाले जगवलेल्या मातीशी, साहेब खचू नका, जनता तुमच्या पाठीशी. नवी वाट नवी वहिवाट नव्या दमानं पेरणी करू, नवी वाट नवी वहिवाट नव्या दमानं पेरणी करू, नवं वाण नवं बियाणं नवी नवी वटी भरू, सारे मिळून झुंजत राहू उसळलेल्या लाटेशी, साहेब खचू नका, जनता तुमच्या पाठीशी, खचू नका, जनता तुमच्या पाठीशी.
हे हुकुम मुलानी पत्रकार आहेत सकाळचे, खूप छान लिहितात.